थडी उकडगावच्या सरपंच सौ. लहूपुरी यांचा आदर्श, मानधनाचा धनादेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीस सुपूर्द. परभणी. सामाजिक बांधिलकीचे उत्कृष्ट उदाहरण देत येथील थडी उकडगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ. अनुराधा लहूपुरी यांनी आपल्या संवेदनशील कृतीने जनसेवेची खरी भावना अधिक दृढ केली आहे. आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी पुढाकार. गावातील तसेच परिसरातील जनतेला आपत्कालीन परिस्थितीत मदत मिळावी या उदात्त हेतूने सरपंच सौ. लहूपुरी यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. त्यांनी आपल्या सरपंच पदाच्या एक महिन्याच्या मानधनाचा धनादेश थेट मुख्यमंत्री सहाय्यता निधीस प्रदान केला. कोणताही गाजावाजा न करता सामाजिक दायित्व जपणारी त्यांची ही कृती विशेष कौतुकास पात्र ठरली आहे. जनसेवेचा नवा आदर्श. ग्रामपातळीवर लोकप्रतिनिधींनी आपल्या मानधनाचा उपयोग थेट जनसेवेसाठी करणे ही बाब अत्यंत प्रेरणादायी आहे. सरपंच सौ. अनुराधा लहूपुरी यांच्या या समाजाभिमुख आणि संवेदनशील निर्णयामुळे ग्रामपंचायतीच्या कारभारात सेवाभावी वृत्तीचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. त्यांच्या या कार्यामुळे थडी उकडगाव ग्रामपंचायतीचा नावलौकिक वाढला असून जिल्ह्यातील इतर लोकप्रतिनिधींसाठी त्यांनी एक आदर्श घालून दिला आहे. या कार्याबद्दल ग्रामस्थांकडून आणि प्रशासनाकडून सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. या बातमीत तुम्ही स्थानिक प्रतिनिधीचे उदा.
आमच्या सरपंच अनुराधा लवपुरीताई यांनी ह्या दुष्काळ परिस्थितीवर शेतकऱ्यांना छोटीशी भेट म्हणून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मुख्यमंत्री सहायता निधीसाठी त्यांचा सरपंच पदाचा एक महिन्याचा पगार या ठिकाणी त्याचा चेक माझ्या हाती देऊन की मुख्यमंत्री महोदयांना हा चेक पोहोचवा अशी विनंती केली आहे. अनुराधाताई, तुमचं खूप खूप मनापासून आभार की तुम्ही खूप छान पुढाकार घेतलेला आहे आणि मला खात्री आहे अनु- अनुराधाताईंना बघून सर्वच सरपंच आणि अनेक वेगवेगळे पदाधिकारी सुद्धा या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आपापल्या परीने जे काय होईल त्या पद्धतीने सहकार्य करतील. परत एकदा आपले धन्यवाद, आभार.